पिकअपमध्ये अवैधपणे गुटखा विक्रीकरिता घेऊन जाणारा इसम बारा लाख पंचवीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात गुणे शाखा युनिट क्रमांक एकला यश आलाय दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदार मुक्तार शेख यांना गुप्त बातमीदाराबार्फत माहिती मिळालेली होती एक महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप प्रतिबंधित असलेला पानमसाला आणि सुगंधित तंबाखू अवैध विक्रीसाठी नाशिक रोडकडे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकड यांना ही माहिती कळवली असता मधुकरकड यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस अवलदार रमेश कोळी पोलीस अंमलदार मुख्तार शेख पोलीस अंमलदार राहुल पालखेडे पोलीस अंमलदार राम बर्डे पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचं पथक तयार करून मिळालेल्या बातमीवरून कायदेशीर कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले होते त्या अनुषंगाने पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे पेट्रोलने तवली फाटा नाशिक येथे सापळा रचून एक महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप हा थांबून त्यामध्ये प्रतिबंधित असलेला पान मसाला त्यांनी ताब्यात घेतला त्याचप्रमाणे चालकाला त्याचं नाव विचारलं असतात आणि त्याचं नाव वैभव सुनील क्षीरसागर वैवर्ष पंचवीस राहणार उंबराळे बुद्रुक तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक असं सांगितलं त्यानुसार सदर पिकअपची झडती घेतली असता पिकअपमध्ये बेकायदेशीरपणे विक्रीकरिता नेत असलेला एकूण किंमत पाच लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये किंमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ आणि सुगंधित तंबाखूचा माल मिळून आल्यामुळे त्याला सदरचा गुटखा कोणाकडून आणला असता याबाबत विचारपूस केली त्याने तो सुतारपाडा गुजरात येथून आणल्याबाबत सांगितलं त्या ताब्यातून हा सुगंधित तंबाखू गुटखा मसाला ताब्यात घेतला तसेच सात लाख रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप आणि सुगंधी तंबाखू गुटखा मसाला असं एकूण बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे पोलीस हवलदार रमेश कोळे यांनी फिर्याद देऊन इस्मान विरुद्ध मसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकरकर सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोळे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत पोलीस हवलदार रमेश कोळीरा रोहिदास लिलके योगीराज गायकवाड धनंजय शिंदे देविदास ठाकरे पोलीस अंमलदार मुक्तार शेख राहुल पालखेडे रामबर्डे जगेश्वर बोरसे नितीन जगताप महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी अनुजा एल्वे पोलीस अंमलदार समाधान पवार सुखराम पवार अशांनी केल्या